बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. येवला रेल्वे स्थानकावर सुविधांचा अभाव असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्याने राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळांनी आज अचानक सकाळच्या दरम्यान भेट देत पाहणी केली. याबाबत दोन हजार बावीस पासून पाठपुरावा सुरू असून आता कुठेतरी अमृत भारत योजनेअंतर्गत येवला रेल्वे स्थानकाचे कायापालट होण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी कांदा लोडिंगसाठी तसेच खत येथे उतरावे यासाठी सुविधा करण्यात येत आहे. नव्याने प्लॅटफॉर्म तयार करण्याचे काम सुरू आहे. याचे डिजिटल मॅप भुजबळांनी लॅपटॉपवर दाखवले. या कामानंतर लवकरच नव्याने एक्सप्रेस गाड्यांना थांबण्यासाठी ही प्रयत्न केले जाणार असल्याचे भुजबळ सांगत होते.
की इथे एक तर गाड्या थांबत नाही आहे. दुसरी गोष्ट आहे की प्लॅटफॉर्म जे आहेत ते आता त्यांनी करायला घेतलेले आहेत, पण ते पूर्णत्वास आलेले नाही. त्याची हाईट वगैरे जे आहेत वरती करायची आहे. त्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे दुसरा प्लॅटफॉर्म पलीकडचा, त्याच्यावर शेड टाकायचा आहे. पुढे असं आहे की ते आपल्या मालाच्या ज्या गाड्या आहेत, कांद्या वगैरे ज्या आहेत, त्यांना फार इकडून तिकडून फिरून नंतर मग ते इथे येत आहेत. तर त्यांच्यासाठी एक बाजूने एक रस्ता काढायचा आहे. तर ते आमचे ते सी ओ साहेब आणि जे आहेत आपले इरिगेशनचे आहेत त्यांच्याकडून ते चेक करून आम्ही तो रस्ता त्यांना आपण ते करून देणार आहोत. तर अशा रीतीने जे आहे अमृत भारत जे रेल्वे स्टेशनच्या ज्या काही योजना होत्या त्याच्यामध्ये आम्ही भारत सरकारला लिहिलं होतं मोदी साहेबांना, आणि मग त्यांनी जे तिकडून त्यांना पाठवलं की हे करून घ्या, त्याप्रमाणे जे बेसिक गोष्टी आहेत ते ते करतायत. पण त्याच्यानंतर बाहेरच्या गोष्टी, एकदा गार्डन, लोकांच्या बसायच्या, याच्यामध्ये अनेक ज्या काही सुख सुखसोयी करायच्या आहेत त्याचा जो आहे आराखडा जवळपास तयार. कोणी दाखवला का आपला आराखडा? डिजिटल बताओ ना, वो बता ना, कॉम्प्युटर बता ना. तर त्याप्रमाणे आपल्याला ते करायचं आहे. तर जास्तीत जास्त लवकर जे आहे ते कसं होईल याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. खतांसाठी जे आहेत त्या गाड्या आपल्या इथे रॅक्स थांबत नाही आहेत, मनमाड इतर ठिकाणी जात आहेत. आपल्या जिल्हा यंत्रणेने सुद्धा त्यांना विनंती केलेली आहे की आम्हाला इथे खताची रॅक उतरवण्याची परवानगी द्या, कारण इकडे जे आहे त्याची आवश्यकता मोठी आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत,
मागणी आहे की या ठिकाणी एक्सप्रेस गाड्या कोणत्याही थांबत दोनच एकच.
याचं कारण असं आहे की त्या गाड्या थांबण्यासाठी आवश्यक असलेली जे आहेत म्हणजे एक एक ट्रॅक आहे टाकलेला, परंतु तो पुढे जोडलेला नाही. जोडलेला नाही कारण त्या ट्रॅकचा उपयोग जर झाला करायचा झाला तर तिथे प्लॅटफॉर्म व्यवस्थित हाईटवर तयार नाही. तर अशा एकात एक एकात एक गुंतलेल्या त्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी यांनी पूर्ण केल्या की मग आपण ह्या बा बाकीच्या गाड्यासुद्धा तिथे कशा थांबतील याच्यासाठी आपण विचार करू. कारण ते थांबण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या गोष्टी आहेत सोयी त्या अगोदर आपण उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही ते काही इथल्या ज्या गोष्टी आहेत ह्या एक दोन महिन्यात पूर्ण होतील, काही गोष्टी आहेत ते डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील, आणखीन मागं पुढे होईल, पण करू आपण ताबडतोब.
आपण वरिष्ठ स्तरावर याचा
हो हो, अर्थात चालू आहे, म्हणून तर इथपर्यंत ते आलेलं आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत आम्ही तिकडे वरती लिहित असतो आणि सुदैवाने जे आहे भारत सरकारकडून सुद्धा ताबडतोब त्याला सकारात्मक अशा रीतीची उत्तरं येतात आणि कारवाई होते. म्हणून तर ज्या ह्या गोष्टी ज्या ते आम्ही सगळ्यांना सांगत नाही, पण हे काही ताबडतोब झालेलं नाही. कधी पत्र पाठवले तरी आपण हां दोन हजार बावीस पासून याचा आम्ही पाठपुरावा करतो, पत्र पाठवून पत्र पाठवून, तेव्हा आता इथपर्यंत ते आलेलं आहे.
बावीस पासून, दोन हजार बावीस दोन हजार बावीस पासून.
आता प्रत्यक्ष जे आपल्याला फंड्स आणि कामाला सुरुवात, परवानगी तर मिळालेली आहे, होणं आता ते नक्की झालेलं आहे, होणारच. फक्त आता कामाला सुरुवात करायची. नेहमी आपल्याला माहिती आहे या सगळ्या गोष्टी तर पूर्ण तरी होईल. आणि हे अधिकारी पण रेल्वेचे फार सहकार्य करतायत, कोऑपरेटिव्ह आहेत. आपले जे लोकल अधिकारी आहेत आपल्या संस्थांचे, ते एकमेकाशी बसून त्यांचे पण प्रश्न सोडवतील का, त्यांचे प्यायच्या पाण्याचे ते पण आपण सोडू, रस्त्याचा प्रश्न सोडू आणि त्यांना जे परत वरती मग त्यांनी जे काही पाठवलेले ते प्रपोजल त्याची सगळी खर्चाची ती पण मंजूर करून जे आहे लवकरात लवकर जे आहे डिसेंबरपर्यंत बरंचसं काम आपल्याला उरकता येईल अशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न करतो. बघा तुम्ही आपण जे काय करणार दिसतंय का तुम्हाला?